तुझा शरणागत करी माझे हित पांडुरंगा. स्वर्गीय बेनके साहेबांच्या श्रद्धांजलीच्या निमित्तानं उपस्थित सर्व मित्रपरिवार, जुन्नर तालुका रहिवासी, जुन्नर तालुका मित्रमंडळातील सर्व सभासद मंडळी, बेनके साहेबांना मी तसं तर लहानपणापासून पाहत आलो. बेनके साहेबांच्या व्यक्तिमत्वाची छाप ही माझ्यावर लहानपणापासून आहे. दरवर्षी बेनके साहेब हे आमच्या महापौर्णिमेच्या यात्रेनिमित्तानं आमच्या गावात देवदर्शनासाठी यायचे. जास्तीचं मी आठवण सांगणार नाही, पण 2016ची एक आठवण आहे अतुलचे. त्या दिवशी तुम्ही नाशिकला गेलो होतो, त्या दिवशी आलो होतो मी, डॉक्टर साहेबांनाही ती आठवण सांगितली. 2016मध्ये मार्च महिन्यामध्ये मी बेनके साहेबांना भेटायला गेलो होतो. लॉनमध्ये साहेब बसले होते, आम्ही 3-4 लोकं गप्पा मारत होतो. तेवढ्यात एक छोटीशी नात बेनके साहेबांची तिथे खेळायला आली आणि बेनके साहेब तिला म्हणाले, कुठे चालले, शेताला चाललेत का? तर ती म्हणली हो. काही भाजी विकायला चाललेत का? हो. केवढ्याला दिली भाजी? म्हणजे नातीशी आपलं मित्रत्वाचा संबंध आणि ह्या पद्धतीने नातीशी ते जो वार्तालाप करत होते आमच्यासमोर, म्हटलं माणूस किती मोठा असला तरी नातवंडांच्या बाबतीत हा लहानच असतो. आणि असे हे बेनके साहेब म्हणजे नातवंडांच्या आयुष्यातला पहिला जर मित्र असेल तर आजी आजोबा असतात आणि आजी आजोबांच्या आयुष्यातला जर शेवटचा मित्र असेल तर ते नातवंड असतात. ही नातवंडांच्या आयुष्यात खरी तर ही आजी आजोबांची पोकळी, आजोबांची पोकळी निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने बेनके साहेब गेल्यामुळे सर्वांनाच दुःख आहे. विकास कामं तालुक्याच्या बाबतीत झालेलीच आहेत, खूप झालेली आहेत. त्यामागे अतुल शेटही त्या पद्धतीने विकास कामं करत आहेत, पण बेनके साहेबांची पोकळी भरून न येणारी आहे. ह्या प्रसंगी मी माझ्या जुन्नर तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रभाकरजी ढोमसे साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोषजी काशीद साहेब आणि जुन्नर तालुका रहिवासी मंडळाचे सर्व सभासद यांच्या सर्वांच्या वतीने बेनके साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व वैयक्तिक माझे पाटोळे कुटुंबीय, धनगरवाडी ग्रामस्थ यांच्याही वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. हरिओम शांती, हरिओम शांती.
सरांचेही अत्यंत जवळचं नातं होतं, स्नेही होते. ते थोड्या वेळाने बोलतील. तत्पूर्वी मी संजयजी केदार यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता पुणे शहरामध्ये जमलेलो आहोत. माझ्या वैयक्तिक आठवणी साहेबांवर सांगायच्या तर माझ्या वडिलांचा आणि साहेबांचा खूप जवळून ते एक सहकारी म्हणून त्यांचे काम करत होते. आणि वडिलांच्या नंतर माझा भाऊ आणि मी साहेबांच्या थोड्याफार संपर्कात आलो. साहेबांशी आमचा जास्त संपर्क नसायचा. त्यानंतर अतुल शेठ, अमित दादा आणि अमोल दादांवर संपर्क आहे. पण काही आठवणी साहेबांबरोबरच्या आहेत की ज्या सांगाव्याशा वाटतात. माझं लग्न ठरलं होतं आणि लग्नाचं आमंत्रण द्यायला साहेबांना गेलो होतो. साहेबांनी पत्रिका घेतली आणि म्हणे तू लग्न अशा दिवशी ठेवलं आहे का ज्या दिवशी एवढी लग्न आहे का मी येईल का नाही शंका आहे, पण म्हणे मी प्रयत्न करतो. तर झालं असं की साहेब तालुक्यात कधी सायरन लावून गाडी, साहेब तेव्हा राज्यमंत्री दर्जा साहेबांना, साहेब तालुक्यात कधी सायरन लावून गाडी चालवत नव्हते. पण माझं लग्न जय हिंद हॉलला होतं आणि एवढी ट्रॅफिक जाम झाली होती नारायणगावच्या पुलाच्या पलीकडं. मला चांगलं आठवतं त्या दिवशी साहेबांनी ड्रायव्हरला सांगितलं नाही गाडीला सायरन लाव, आपल्याला पटकन जायचं. तर म्हणजे साहेबांचं एवढं प्रेम आणि एवढा जिव्हाळा प्रत्येक कार्यकर्त्यावर खूप मनापासून होता. अशा अनेक आठवणी साहेबांबरोबर आहेत. दुसरी एक आठवण जी सांगितली आता की नेरकर साहेबांनी सांगितलं, कमलाकरदांनी सांगितलं की पुण्यात आम्ही आलो आणि साहेब म्हणले की भेटलो, राजकारणाच्या गप्पा आल्या. साहेब म्हणाले पहिलं कामाचं बोला, करतो काय. एका मित्राच्या ॲडमिशनच्या निमित्ताने मित्राच्या घरचे काय आले नाही, म्हणले साहेबांकडे आम्ही काय येणार नाही. तो मित्र आणि मी आम्ही दोघं गेलो. साहेबांना सांगितलं असंच झालं, त्याला पुण्यात ॲडमिशन गावाला पाहिजे होतं. साहेब म्हणले मला, म्हणले तू काय करतो? म्हणलं साहेब मी पुण्यात पण BCS करतो. तू कुठं करतो? म्हणलं मी SP कॉलेजला करतो. तो मित्र होता तो म्हणला तुला काय करायचं आहे? नाही म्हणलं मला पुण्यात नको, मला गावाला पाहिजे. अरे म्हणले तुम्ही गावातून पुण्याला जा, तिकडं जा, शिका, मोठे व्हा, तिकडं नोकरी करा, नाही तर गावाला येऊन त्याचा फायदा करा. लोक गावाहून पुण्याला जातात, तू पुण्याहून गावाला येतो. म्हणजे साहेबांचं व्हिजन असं होतं की तुम्ही कायम पुढं चालत राहा आणि तुम्ही समाजकारण करा, राजकारण करा, पण हे सगळ्यात शेवटी आधी तुमचं घर सेटल करा, नोकरी धंदा करा, व्यवस्थित सेटल व्हा आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पडा. तर असं हे नेतृत्व आपल्या सगळ्यांचं अतिशय लाडकं, अतिशय जिव्हाळ्याचं आपल्यातून निघून गेलं. तर आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने मी साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
यानंतर माझे नगरसेवक आदरणीय दामोदरांना कुमरे यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत.
बेनके कुटुंबाने आमचं सोयरिकाचं नातं झालं तर जवळजवळ 15-16 वर्ष आली. ही नातं झाल्यानंतर बेनके साहेब म्हणले जरी आपलं नातं असेल तरी आपण मित्र म्हणून राहायचं. आणि त्या दिवसापासून आम्ही मित्र म्हणून या 15-16 वर्षामध्ये राहिलो. ज्या टायमाला बेनके साहेब पुण्यात यायचे, पुण्यात आल्यानंतर कैलासवासी आमदार विनायक निम्हण असेल, आमचे काळभोर असेल, कैलास निम्हण असेल, एक वेगळा दरारा हा बेनके साहेबांचा आमच्या सगळ्या फॅमिलीवरती होता. त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असायचं, कुठलं काम असू द्या, कुठल्या खात्यातलं, बेनके साहेब कधी नाही म्हणायचे नाही. आणि त्या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन मग लहान आमची मुलं असतील, सगळे असेल, सगळ्यांशी अगदी सांगितल्याप्रमाणे की लहान असो किंवा मोठा असो सर्वांना बरोबर घेऊन जाणारा खऱ्या अर्थानं बेनके साहेब होते. आणि बेनके साहेबांचं जे कामाची पद्धत मी जवळून पाहिली. आम्ही अनेक वेळा नारायणगावला जायचो आणि त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उद्घाटन असायचे. प्रत्येक कार्यक्रमाला ज्या ज्यावेळेस आम्ही तिकडे जाऊ त्या टायमाला आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आमचं सत्कार व्हायचा, सगळी गोष्ट लोकांशी आमची ओळख करून द्यायची. तर माझं जवळजवळ या जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावमध्ये अनेक कुटुंबाशी माझी त्यांच्यामुळे संबंध आले आणि त्यांचे देखील माझी मैत्रीचं नातं तयार झाले. आणि बेनके साहेबांच्या दुसरा गुण विशेष महत्त्वाचं म्हणजे ते रागीट जरी स्वभाव असले तेवढे प्रेमळ देखील होते. आम्ही अनेक वेळा जेवायला जायचो, यायला जायचो, पण अत्यंत प्रेमळ मन इतकं मोठं करायचं की पुढची माझं आमचे व्याही आहेत कोल्हापुरी, अनेक ठिकाणी आम्ही जाण्याचं त्यांचा योग आला आणि अत्यंत मन मिळाळू अशी आज बेनके साहेब आपल्यातनं निघून गेलेत. आमच्या कुंभरे कुटुंबाच्या वतीने, आमच्या कोथरूडच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
धन्यवाद अण्णा. यानंतर मंगलाताई सातभाई यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करा.